नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक 10 डिसेंबरच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात. कोल्हापुरात आंतरराष्ट्रीय दर्जाचे IT park hub उभारण्याची मागणी. खासदार धनंजय महाडिक यांनी केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे दिले मागणीचे निवेदन. कोल्हापुरातील तरुणांसाठी स्थानिक रोजगाराच्या संधी निर्माण होणार. तृतीय लेखा परीक्षक अहवालात नियमबाह्य व्यवहार झाल्याचं उघड. तत्कालीन चेअरमन डॉक्टर प्रकाश शहापूरकरांसह इतरांवर ठपका. शिवाजीराव खोत यांनी प्रादेशिक सहसंचालकांकडे तक्रारीतून मागवला अहवाल. केंद्र सरकारच्या देश का प्रकृती परीक्षण अभियानाची गिनीज बुकमध्ये नोंद होणार. संत गजानन आयुर्वेद महाविद्यालयात 25,000 नागरिकांच्या परीक्षणाचं उद्दिष्ट. आयुर्वेद प्रचारासाठी मोबाईल ॲपद्वारे माहिती संकलन आणि आरोग्य जागरूकता मोहीम. भारतीय समाजात सलोखा निर्माण करण्यासाठी नेसरी येथे मानवाधिकार दिनाचं आयोजन. महिला आणि कष्टकरी वर्गाच्या हक्कांसाठी विविध ठराव मांडून संघर्षाचा निर्धार. गट विकास अधिकारी संतोष नागटिळक यांची संविधान संवर्धनासाठी योगदानाची ग्वाही. बाबुराव पाटील यांना दिनकर मास्तर सर्जनशील आदर्श शिक्षक पुरस्कार. सर्जनशील शिक्षक म्हणून त्यांनी राबवले अनेक उपक्रम. डॉक्टर BM Hirdekar यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान. गडहिंग्लजच्या सॉकर ट्रेनिंग सेंटरच्या केतकी कोंडसकरची WIFA आयोजित स्पर्धेसाठी जिल्हा संघात निवड. कोल्हापूर जिल्ह्याच्या KSA संघात स्थान मिळवत दुसऱ्यांदा चमकदार यशाची नोंद. प्रशिक्षक किरण कावणेकर यांचं मार्गदर्शन, गडहिंग्लजकरांचा अभिमान.